नमस्कार, मी अदिती पाटील. मी 12वीमध्ये शिकत आहे. मी बी ग्रुप घेतला आहे, ज्याच्यामध्ये बायोलॉजी मी स्टडी करते. माझं स्वप्न आहे डॉक्टर बनण्याचं. डॉक्टर नाही, उत्तम डॉक्टर बनण्याचं. प्रत्येक आईवडिलांचं आणि त्या विद्यार्थ्याचं स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा असते. तसंच माझी दहावी झाली. दहावी झाल्यानंतर डॉक्टर बनण्याची इच्छा आईवडिलांपुढे सांगितल्यानंतर त्यांना गरज असते आपल्या विद्यार्थ्यांना उत्तम मार्गदर्शन मिळावं असं इन्स्टिट्यूट शोधण्याचं. माझ्या सराउंडिंगमधून मला KCP हे इन्स्टिट्यूट खूप उत्तम आहे हे समजलं. त्याचबरोबर KCPचे रिझल्ट्सही मी पाहिले, ते मला खूप आवडले. त्यानंतर मी इथे ॲडमिशन घेण्याचा निर्णय घेतला. इथे ॲडमिशन घेतल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट मला समजली की ह्या जगामध्ये फक्त आपण हुशार नाही आहोत, त्याचबरोबर इथे खूप सारे कॉम्पिटिशन आहे. ह्या समुद्रामध्ये आपल्याला टिकायचं आहे. इथे आल्यानंतर माझा स्कोर कमी आला. मी थोडं म्हणजे फ्रस्ट्रेशन झालं, पण माझ्या आईवडिलांनी, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथल्या सगळ्या फॅकल्टीने, टीचर्सनी मला खूप सपोर्ट केला. आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये सगळ्यात जास्त गरजेचं असतं त्यांचं सराउंडिंग आणि त्यांच्या आईवडिलांचं आणि टीचर्सचं फ्रेंडली वागणं. सो हे मला इथे आल्यानंतर खूप चांगलं भेटलं. पागडे सर असतील, रुईकर मॅम असतील, त्यांनी खूप सपोर्ट केला. त्याचबरोबर एखाद्या टेस्टला जरी कमी मार्क्स आले तरी आपण हरायचं नाही आहे हे त्यांनी मला शिकवलं. 2025च्या येणाऱ्या नीटमध्ये नीट मी देणार आहे आणि त्याचबरोबर माझं स्वप्न आहे खूप चांगलं न्यूरोसर्जन व्हायचं आणि मी ते नक्कीच पूर्ण करेन आणि मला ज्या कॉलेजमध्ये हवे त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. Thank you.